नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपला सर्वांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण बागा छाटल्या, दोन ते पाच दिवसापर्यंत संवाद साधला, डॉर्मे कसं लावायचं बघितलं, पुढं जाऊन गळकूज होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी ह्या विषयावर चर्चा केली, फिजिकल वर्क कसं करायला पाहिजे सांगितलं, त्याच्यावर आपला संवाद झाला. बागेत पैसा किती खर्च करायचा ह्याच्यावर सुद्धा आपला संवाद झाला. इथून पुढं सगळ्या गोष्टींच्यावर आपण चर्चा करत पुढे जाणार आहोत. तुम्हाला जर पर्सनल माहिती पाहिजे असेल आपल्या बागेच्या हवामानानुसार, आपल्या बागेच्या माहितीनुसार, तर यश ॲग्रो ॲप नेमकं डाउनलोड करून घ्या. राहुल पाटील सरांचा नंबर येतोय, त्याच्यावर कॉल करा, ते तुम्हाला डाउनलोड करून देतील. खूप कमी खर्चात आपण ॲप सुद्धा देण्याचा प्रयत्न केला आहे, ते ॲप घ्या. आज आपण सहा ते दहा दिवसांच्या दरम्यान काय काम करावं ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, गरज आहे बागायतदारांची, पण खर्च बागेत कमीच झाला पाहिजे. बागायतदार मित्रांनो, मी आपल्याला अजून एक विनंती करतोय, सगळ्यांचं म्हणणं आहे का, आपले द्राक्ष सल्लागार असतील त्यांचं आहे का, आपल्या शास्त्रज्ञ आहेत त्यांचं आहे का, माझ्यासारखेच अनेक युट्यूबर किंवा फेसबुकवर सुद्धा अनेक सल्ले देणारे आहेत, खूप चांगलं आहे ते सुद्धा, त्यांचंही ऐका. पण बागेत काम करताना मात्र आपल्या मनानं काम करा. आपल्या मनानं म्हणजे जे बागेला हवं आहे तसं काम करा. बागेच्या जमिनीच्या रचनेनुसार काम करा, पानाच्या रचनेनुसार काम करा, पांदेट परीक्षण करून घेऊन काम करा, माती परीक्षण करून काम करा, पण काम कमीत कमी खर्चातच करा. अत्यंत महत्वाचं आहे. बागायतदार बंधूंनो, इथून पुढे मी सगळा संवाद माल निघेपर्यंत आपल्याशी नेमकेपणानं साधण्याचा प्रयत्न करतोयच. त्यातून काय त्या त्यावेळी अडचणी आल्या तर ऑडिओच्या माध्यमातून संवाद साधतोय. आपण व्हॉट्सअप ग्रुपला येणार असाल तर व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा आपण येऊ शकता. तिथं काय प्रश्न असतील ते ते डायरेक्ट तुम्ही मला विचारू शकता. पण बाग कमीत कमी खर्चातच करा. आज आपण सहा ते दहा दिवसांच्या दरम्यान काय काम करावं ह्या विषयावर बोलतोय. सहाव्या दिवशी स्प्रे घेण्याची आवश्यकता नाही, सातव्या दिवशी स्प्रे घेण्याची आवश्यकता नाही, आठव्या, नवव्या, दहाव्या तीन दिवशी सलग तीन दिवस मॅजिक स्प्रे द्या. लक्षात घ्या, पुढे जाऊन आपल्याला दावण्या आणि भुरीचा अंतर्गतचा जास्त त्रास होऊ नये म्हणून आपण सातव्या किंवा आठव्या डोळे फुगलेले नसतील असतील तर आठव्या दिवशी अजिबात नको, सातव्या दिवशी. डोळे फुगलेले नसतील तर आठव्या दिवशी स्प्रे असा घ्या, शंभर लिटर पाणी, पाचशे ग्रॅम ब्लू कॉपर किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा ब्लॅटॉक्स, पाचशे ग्रॅम एम पंचेचाळीस आणि अडीचशे ग्रॅम सल्फर. यात कॉपर घालायचं नाही आहे, कॉपर सल्फेट घालायचं नाही. असा एक स्प्रे घ्या, जेणेकरून काडीच्या दोन्ही बाजूला एकरी किमान तीनशे ते साडेतीनशे लिटर पाणी द्या, जेणेकरून ती काडी पुन्हा एकदा निर्जंतुक होईल. म्हणजे बल्क कंट्रोल आपल्याला तिथं आणता येईल. दुसरी गोष्ट, फवारत असताना त्यातला एक गण जमिनीकडे केला तरी चालेल, जमिनीवर असणारे स्पोर सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आणता येतील. बोधावर त्याचा स्प्रे जावा. तिथून पुढे आंतरमशागत मात्र शंभर टक्के टाळा. हा रोग आणि किडीच्या कंट्रोलमधलाच हा एक भाग आहे. आंतरमशागत टाळा, करू नका. वापसा आला तरी करू नका, रान घट्ट झालं तरी करू नका, बोधाला फक्त पाणी द्या. हम्म त्यानंतर आठव्या दिवशी आपण शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम मोलचूज, शंभर ग्रॅम ब्लू कॉपर, दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस आणि त्यात गरज असेल तर डेंटासू शंभर लिटर पाण्याला दहा ग्रॅम असा स्प्रे देतोय. नवव्या दिवशी असा स्प्रे देतोय. दहाव्या दिवशी सुद्धा असा कीटकनाशकाची गरज असेल तर घाला, गरज नसेल तर घालू नका, किंवा आलटून पालटून एकदा डेंटासू, एकदा रोगर आणि एकदा असाटाप दिलं तरी चालेल, किंवा असाटापची गरज असेल तर द्या. ह्यात गोळी झाडासाठी जे आपले स्प्रे आपण जे बोललोय, म्हणजे आठव्या नवव्या दहाव्या दिवसापासून आपल्याला स्प्रे आहेत, त्याच्यात शंभर लिटर पाण्याला शंभर ग्रॅम झिरो बावन्न चौतीस आणि लिव्होसिन शंभर लिटर पाण्याला पंचवीस एम एल नेमकं टाका. दुसऱ्या दिवशी सुद्धा असंच टाका, तिसऱ्या दिवशी सुद्धा असंच टाका. आपला चार्ट आहे, त्या चार्टप्रमाणे काम करण्याचा ॲपमध्ये आपण सगळ्या ह्या गोष्टी बोलतोय. अकरा बारा तेरा चौदा पंधरा दिवसाच्या दरम्यान काय काम करावं ह्याच्यावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. पण बाग मात्र कमीत कमी खर्चातच झाली पाहिजे. बागायतदार मित्रांनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. विनंती आहे, जास्तीत जास्त बागायतदारांच्यापर्यंत चॅनल आपला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणखी आपल्याला कोणत्या विषयावर बोलता येईल त्याच्यावर कमेंटही जरूर करा. धन्यवाद.